नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या रविवारी म्हणजे परवा 16 नोव्हेंबर 2025 रोजी चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेळे यांची जबरदस्त टॉप क्वालिटी काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. मित्रांनो, गाडीमध्ये टोटल 80 काठेवाडी शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. टोटली 80च्या 80 शेळींची मित्रांनो शूटिंग झालेली आहे. सगळे व्हिडिओ व्यवस्थित शूट झालेले आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, जवळपास 11 मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, तर मित्रांनो सगळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला शेवटपर्यंत टॉप क्वालिटी मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे, म्हणून व्हिडिओ हा संपूर्ण शेवटपर्यंत बघा. जर तुमचे कोणी मित्र असतील ज्यांना काठेवाडी शेळ्या घ्यायच्या असेल तर त्यांनी मित्रांनो लवकरात लवकर संपर्क साधावा किंवा तुम्ही त्यांना हा व्हिडिओ पुढे पाठवा, म्हणजे त्यांना मित्रांनो काठेवाडी शेळ्या घेण्यासाठी मदत होईल. मित्रांनो, भरपूर दिवसापासून तुमच्या कमेंट चालू होत्या काठेवाडी शेळ्यांची व्हिडिओ कमी का झाले, तर मित्रांनो कमी नव्हते झाले, पावसामुळे व्यापाऱ्यांनी शेळ्या आणणं थोडं कमी केलं होतं, कारण की मित्रांनो पावसामुळे शेळ्या तिकडे लक्षात बसत नव्हतं. आता पाऊस थोडा उघडलेला आहे, पुन्हा एकदा जोरात सुरुवात मित्रांनो झालेली आहे. विजूभाऊ वेळे यांची प्रत्येक आठवड्याला दोन दोन गाड्या या 100% असणारच आहेत, तुम्ही बघू शकता. ते पण क्वालिटीमध्ये मित्रांनो, क्वालिटीमध्ये दोघी गाड्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. क्वालिटी तुम्ही बघू शकता, एक नंबर टॉप क्वालिटी तुम्हाला काठेवाडी शेळ्या विजूभाऊ वेळे यांच्या गाडीमध्ये घ्यायला भेटणार आहेत. रविवारी 16 नोव्हेंबर 2025 रोजी टोटल 80 शेळींचं माप आहे मित्रांनो. गाडीमध्ये 80 पैकी 40 गाभण आणि 40 तुम्हाला जनलेल्या घ्यायला भेटणार आहेत. 40 शेळ्या जनलेल्या असून त्यांच्या खाली तुम्हाला 40 पिल्ले मित्रांनो घ्यायला भेटतील. सगळ्यात महत्त्वाचे मित्रांनो म्हणजे प्लस पॉईंट काय आहे तुम्हाला, प्लस पॉईंट मित्रांनो असा आहे की सगळ्या शेळ्या पहिल्या दुसऱ्या वेतामध्ये असणार आहेत. आता तुम्ही म्हणशाल मित्रांनो की 40 शेळ्या जनलेल्या आहेत, 40 ते 40 पिल्ले कसं काय, तर मित्रांनो ज्या शेळ्या शेतकऱ्यापाशी जनल्या असतील तर त्या शेळ्यांच्या ज्या पाठी आहेत, पाठी त्या शेतकरी ठेवून घेतात, फक्त बोकड यांना देत असतात. त्याच्यामुळे मित्रांनो एक एक पिल्ले त्यांनी दिलेले असणार आहे. काही काही पाठी ज्या पहिल्या जनले असतील त्यांनी एक एक पिल्ले दिले असतील आणि ज्या दोन दोन असतील त्यांचे दोन दोन पिल्ले दिलेले असतील. पण टोटल 40 पिल्ले मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. ते पण क्वालिटी बघा मित्रांनो, एक नंबर चमकच्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. एकदम जवानीच्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला विजूभाऊ वेळे यांच्या या गाडीत घ्यायला भेटणार आहेत. मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे, लवकरात लवकर मित्रांनो संपर्क साधा शेळ्या घेण्यासाठी. तुम्ही बघू शकता क्वालिटी मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. हे बघा 40 पिल्ले तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो. 40 पिल्ले पण बघा, चारा खाणारे पिल्ले पण तुम्हाला पाहायला भेटणार आहे. बाकी अजून अधिक माहितीसाठी तुम्ही मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क साधा की काय दाम असणार आहे ह्या गाडीतल्या शेळींसाठी. तारीख सांगा की 16 नोव्हेंबर रविवारी जी गाडी येणार आहे तुमच्यावाली, त्या गाडीमध्ये काय रेटच्या शेळ्या असतील, हायेस्ट प्राइस काय असेल, कमीत कमी प्राइस काय असणार आहे, टोटल तुम्ही त्यांना मित्रांनो विचारू शकता. किती शेळ्या घेतलात तर काय प्राइस लागेल. एकदा क्वालिटी बघा मित्रांनो, जबरदस्त मित्रांनो, एकदम ओरिजिनल गरीबाच्या म्हशी तुम्हाला या चाळीसगावमध्ये मित्रांनो घ्यायला भेटणार आहेत. म्हणून लवकरात लवकर संपर्क साधा काठेवाडी शेळ्या घेण्यासाठी. मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. मित्रांनो, तुमच्या कमेंट असतात ना की 2 दिवस अगोदरच व्हिडिओ पाठवत चला यूट्यूबवरती, म्हणजे आमचा जो मॅनेजमेंट असतो पैशाचा, गाड्या घोड्याचा येण्याचा, तो तो होईल असं. तर आता 2 दिवस अगोदर तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवतोय. उद्याचा संपूर्ण दिवस आहे तुमच्यासाठी की तुम्ही तुमचं जे काही मॅनेजमेंट असणार आहे ते तुम्ही करून घ्या आणि रविवारी सकाळी सकाळी चाळीसगावमध्ये टच व्हा टॉप क्वालिटी घेण्यासाठी मित्रांनो.
हे बघा, उंच पूर्ण शेळ्या मित्रांनो, अंगावरचे केस संपूर्ण कटिंग झालेले आहेत आणि शेळ्या कटिंग केल्यानंतर, केस कटिंग केल्यानंतर नवीन जी चमक आलेली ती एकच नंबर तुम्हाला मित्रांनो पाहायला भेटणार आहे. बघून घ्या, ज्या काही काही आता चालू कटिंग केलेले आहे केस त्यांना चमक यायला थोडा टाइम लागेल, पण ज्या काही 15-20 दिवस अगोदर कटिंग केलेले केस तर मित्रांनो त्या एकच नंबर दिसत आहे समोर पाहिल्यावर असं वाटतं ना की तेल टाकल्यावर मित्रांनो शेळ्यांनी तर त्या चालू कटिंग केलेल्या केस आहेत. हे बघा, तुम्हाला बघायला भेटेल क्वालिटी वगैरे बघा मित्रांनो, तुम्हाला काशी वगैरे बघा, खाली गड्डे कसे लागलेले मित्रांनो. हे बघा, टोटल मित्रांनो 80 शेळी आहे, 80 पैकी 40 शेळी गाभण आहे, 40 शेळी जनलेली आहे, टोटल 80 पिल्ले आहेत. गाडी ही रविवारी येणार आहे, आज तुमचं शुक्रवार आहे, 2 दिवस अगोदर तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवतोय. लवकरात लवकर तुम्ही खरेदीसाठी संपर्क साधा. क्वालिटीमध्ये काम करायचं असेल तुम्हाला तर आत्ताच संपर्क साधा. हे बघा, या पॉवरफुल म्हशी मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत विजूभाऊ वेळे यांच्या गाडीमध्ये. दर आठवड्याला मित्रांनो 2 गाड्या असतात विथ क्वालिटी सहित मित्रांनो, 2 गाड्या क्वालिटीच्या गाड्या असतात मित्रांनो. हे बघा, हे बघा क्वालिटी एकदम डबल हड्डी शेळ्या मित्रांनो तुम्हाला चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेळे यांच्यापाशी घ्यायला भेटणार आहेत. हे बघा, प्लस पॉईंट मित्रांनो एक आहे की याच्यामध्ये तुम्हाला तिसऱ्या वेताची शेळी पूर्ण गाडीमध्ये फक्त 5 किंवा 6 पाहायला भेटतील. सगळ्या पहिल्या दुसऱ्या वेतामध्ये तुम्हाला शेळ्या पाहायला भेटतील. हे बघा, दुसऱ्या वेतातली होती कशी. हे बघा, थोडासा मित्रांनो व्हिडिओ मी थोडा फास्ट केलेला आहे कारण की व्हिडिओ खूप मोठा होत होता त्याच्यामुळे. हे बघा शेळ्या वगैरे एक नंबर क्वालिटीमध्ये मित्रांनो शेळ्या तुम्हाला पाहायला भेटतील. हे बघा शेळ्या, शेळ्या खूप पूर्ण दाखवायच्या त्यांनी प्रयत्न केलेला आहे, चांगला प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. फक्त काही काही वेळेस रात्रीचे सौदे झाले तर तेवढे सौदे दाखवता येत नाही, कारण की रात्र असते किंवा काही काही वेळेस घाबर घाई असते, गडबडीमध्ये व्हिडिओ काढता येत नाही. पण ज्या वेळेस मयूर भाऊ असतो खरेदीच्या वेळेस, तर मयूर भाऊ प्रत्येक वेळेची शूटिंग व्यवस्थित करून घेत असतात आणि मग तो व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत असतात. आणि जर आमदार शेट असले खरेदीला तर व्हिडिओ काढणं आणि सौदा करणं या सगळ्या गोष्टी जमत नाही एका माणसाला मित्रांनो. पण मयूर भाऊ असल्यावर सगळे व्हिडिओ व्यवस्थित निघत असतात. हे बघा, पूर्ण कासे वगैरे व्यवस्थित दाखवत असतात ते. हे बघा, जेणेकरून जेही तुम्ही शेळी पालक मित्र शेळ्या घेण्यासाठी येशाल तर तुम्हाला क्वालिटी कळली पाहिजे की नेमकी विजूभाऊ वेळे यांच्या गाडीमध्ये कशी क्वालिटी येते, शिंगडी कशी आहे, चेहरापट्टी कशी आहे, शरीर बांधा कसा आहे शेळीचा, सगळ्या गोष्टी मित्रांनो तुम्हाला कळायला पाहिजेत. कासा वगैरे कसं ते पण तुम्हाला कळायला पाहिजे. त्याच्यासाठी मित्रांनो एकच नंबर शूटिंग मयूर वेळे करत असतात. हे बघा, पूर्ण शेळी मित्रांनो दाखवायचा प्रयत्न करत असतात. हे बघा, दुसरं दुसरं वेते मित्रांनो, फक्त एक दुसरं काही पहिल्याच्या याच्यामध्ये मित्रांनो, काही दुसऱ्याच्या, पहिलं दुसरं पहिलं दुसरं तिसऱ्याच्या फक्त 5-6 शेळ्या तुम्हाला निघतील गाडीमध्ये. हे बघा, एकदम कवडी शिंगडी, नाजूक शिंगडी मित्रांनो तुम्हाला बघायला भेटेल. खाली बघा, चालता येत नाही मित्रांनो, असे गाळे लागले त्यांचे. बघा गड्डे कसे लागले, एकच नंबर टेरिफिट आहे मित्रांनो, पूर्ण पोटाशी चिपकलेले असे गड्डे आहे मित्रांनो. हे बघा, जर तुम्हालाही अशी टॉप क्वालिटीमध्ये काम करत असेल तर लगेच संपर्क साधा. हे बघा, दात दाखवतोय, बोकड वाटतो, बोकड पण घेतलेला आहे. हे बघा, 6 दात बोकड दिसतोय, 4 का 6 दात दिसतोय, बरोबर. बच्चा आहे मित्रांनो, बघा अजून वाढायचं बच्चाला एकदम. घ्यायचं असेल तर लगेच संपर्क साधा. बोकडसाठी पण त्यांना विचारा बोकड पण आहे का, बोकडची प्राइस काय आहे.
मित्रांनो, हे जे बोकड आहेत ना, हे बोकड जास्त खंडीमध्ये असतात, म्हणजे जास्त शेळीमध्ये असतात ते, त्याच्यामुळे ते पाहिजे तसं बनत नाही आणि फिरस्ते असतात. पण हे जर बोकड तुम्ही तुमच्याकडे घेऊन गेले तर तुम्ही 100% यांची जी तब्येत आहे ही चांगली सुधारू शकतात, कारण की तुमच्यापाशी शेळ्या कमी राहतील, त्याच्यामध्ये बोकड चांगला बनेल. बघा पॉवर बघा मित्रांनो शेळींचा, एकच नंबर मोटरी मित्रांनो, पूर्ण HF गाई आहेत, कशा लागल्या बघा मित्रांनो. हा पॉवर तुम्हाला काठेवाडी शेळीमध्ये बघायला भेटणार आहे. बघा कासी गड्डे बघा, हे पण बघा, एकच नंबर पॉवरफुल शेळ्या आहे मित्रांनो. जबरदस्त क्वालिटीमध्ये मित्रांनो खरेदी केलेली विजू वेळे रामदास शेठ यांनी. हे बघा, एकदम अजून तोलावर आलेल्या आहेत, बाकी बाकी घेतील 2-4 दिवस. हे बघा, बघा शेळींची क्वालिटी चमक बघा, चाल एकच नंबर क्वालिटी मित्रांनो शेळींची बघा. हे बघा, चालता येत नाही तिला. हे पण बघा कशी लागली मित्रांनो, एकदम म्हशीसारखी लागली का नाही, याच्या गायसारखी. मित्रांनो, काठेवाडी शेळी ही दुधासाठी खूप बेस्ट आहे. फक्त तुमच्यापाशी चारा पाणी व्यवस्थित असले पाहिजे आणि प्लस दुधावरती मित्रांनो किंवा शेळींवरती हे जे वातावरण आहे हे देखील दुष्परिणाम करत असतं. तशा वेळेस तुम्ही वातावरणामध्ये प्रत्येक जेव्हा क्लायमेट चेंज होतं, जेव्हा मोसम चेंज होतो प्रत्येक वर्षी, हिवाळा, उन्हाळा, पावसाळा, तेव्हा तुम्ही काय काळजी घ्यायला पाहिजे हे पण तुम्हाला समजलं पाहिजे मित्रांनो. हे बघा, इकडे पण बघा, एकच नंबर क्वालिटी. हे बघा शेळ्या जबरदस्त क्वालिटीमध्ये मित्रांनो तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटणार आहेत. हे बघा, जर मित्रांनो तुम्ही गाभण शेळी घेताय किंवा जनलेली शेळी घेताय, जनल्यानंतर शेळीचा कॅल्शियम वगैरे कमी होत असतो, तर ती देखील तुम्ही काळजी घेतली पाहिजे की शेळीचं कॅल्शियम कमी झाल्यावर आपण तिला काय दिलं पाहिजे असं, बरोबर. हे बघा, एकच नंबर उंच पूर्ण माप आहे मित्रांनो. डबल हड्डी शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. अंगावरचे केस पूर्ण कट केलेले आहेत. डोंगर भागातील शेळ्या आहेत, जंगल भाग बघा कसं पूर्ण बोरींचा जंगल आहे. हे पिल्ले बघा, 40 पिल्ले मित्रांनो, या क्वालिटीचे पिल्ले तुम्हाला बघायला भेटते. 40 पिल्ले, चारा खाणारे पिल्ले बरं. हे बघा, लांब कानांचे पिल्ले आहेत बघा. शरीर बांधा खूप एक नंबर असतो पिल्ल्यांचा. हे बघा पिल्ल्यांची क्वालिटी मित्रांनो, पेढे पिल्ले मित्रांनो, एकदम पेढे बघा, आहे का नाही, एकदम गुलाबजामुन सारखे, एकदम गोल गिटिंग क्वालिटी असते मित्रांनो. काठेवाडी शेळी दूध जास्त असतं ना, तर पिल्लेही भारी बनतात. आणि हे पिल्ले मित्रांनो दूध काढून पिल्ले बनले बरं. आता बघा इकडे काशी बघा, हे बघा काशी, टोटली शेळ्या मित्रांनो मयूर बोवेडे यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे बघा, सगळ्या शेळींच्या काशी वगैरे म्हणजे 80 80 पूर्ण माप दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. हे बघा, हे पण बघा, बघा शेळ्या फुल तोलावरच्या शेळ्या. ही बघा बाबाजवळ शेळी, क्वालिटीची शेळी मित्रांनो. बघा बघा खाली पावर शेळीचा. पूर्ण गाडीच मित्रांनो टॉप क्वालिटीमध्ये रामदास शेठ आणि मयूर वेळे यांनी बनवलेली आहे. खरेदीला रामदास शेठ आणि मयूर वेळे गेलेले आहेत. रामदास शेठ विजूभाऊचे मोठे भाऊ आहेत. हे बघा, बघा शेळी एकदम म्हशीचं माप आहे मित्रांनो. फक्त अंगावरची केस कट केले बरं, अंगावर 15 दिवसांत केस आल्यावरती शेळी बघायची तुम्ही. हे बघा, हे पण पूर्ण वक्कल बघा, बघा तुम्ही शेळ्या. शिंगडी बघा मित्रांनो, कवळी शिंगडी हा, निब्बर वाण नाही आहे, कवळी शिंगडी एकदम कवळी. पाठरा वाण म्हणता याला, पाठरा. पहिल्या दुसऱ्या पहिल्या दुसऱ्या त्यातला पाठी म्हणतात त्यांना. खाली कासी म्हणून तुम्हाला समजेल बघा. हे बघा कासी, बघा या कासी, हे बघा, बघू शकता तुम्ही. बघा पावर शेळींना. या जनलेल्या आहे मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो का जनलेल्या शेळ्या आहेत. हे बघा जनलेल्या शेळ्या आहेत या. आता तिथं काही बाजार नाही मित्रांनो, किंवा तुम्हाला असतील मग तुम्हाला दाखवतो. तिथं खरेदीला गेले ते, म्हणजे सकाळचं दूध काढून आता या शेळ्या दुपारी असतील, चरत असतील किंवा सकाळीच असतील, 9, 10, 11चा टाईम आहे तेव्हा देखा आता शेळ्या अशा लागलेल्या आहेत. अजून संध्याकाळपर्यंत या शेळ्या मित्रांनो फाटायला करतील अशा लागतील या. हे बघा तुम्ही सावलीवर अंदाज लावा की किंवा उन्हावर अंदाज लावा, शेळीची जी सावली पडते त्याच्यावर अंदाज लावा तुम्ही केव्हाचा टाइम असणार आहे.